सातारा जिल्ह्यातील नागठाणे गावामध्ये आज Abhy Excellent Group व कला व क्रीडा मंडळ नागठाणे यांच्या वतीनं खास आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनानिमित्त नागठाणे वासियांच्यासाठी Abhy Excellent Group यांच्या वतीनं आपल्या सर्वांसाठी अत्यंत सुंदर असा महाराष्ट्रातील सदाबहार गाण्यांचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
गणराया गणराया ताराया यावे धावूनी, गणराया ताराया यावे धावूनी.
सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. शिवबाराज शिवराज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. हे पालखी
आते हैं हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
आम्ही सर्व प्रेक्षकांचा आभार मानतो की त्यांनी अतिशय शांत चित्तेने हा कार्यक्रम पाहिला, ऐकला. मंडळाच्या वतीनं दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रम राबवले जात असतात.
या सामाजिक कार्यक्रमासाठी जी देणगी स्वरूपात आम्हाला गावातील काही ग्रामस्थ मदत करतात किंवा स्पॉन्सरशिप करतात, अशा सर्व ग्रामस्थांचं खरं तर मी मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी जर स्पॉन्सरशिप नाही केली तर आम्ही हे सामाजिक कार्यक्रम गावात करू शकत नाही. त्याचबरोबर आमच्या मंडळाचे कार्यकर्ते, खरं तर या कार्यकर्त्यांमुळे हे मंडळ उभं आहे. आज जवळपास गेले 3 ते 4 अवॉर्ड सलग या भागात प्रथम क्रमांक मारतोय आपण. म्हणजे सांगायचंय मला हे की 2017 नंतर डायरेक्ट 2023ला गणराय अवॉर्ड ठेवण्यात आला होता. 2017चा पण आपणच घेतला होता, 2023चाही आपणच घेतलाय, कदाचित पुढचा पण घेऊ. यासाठी आमचे अथक प्रयत्न चालू आहेत आणि या अथक प्रयत्नांसाठी आमची टीम, एक्सलंटची टीम खरंच उत्कृष्टरित्या काम करते. यासाठी आमच्या मंडळाचे अध्यक्ष आम्हाला नेहमीच आधारस्तंभ आहे. मंडळाचे अध्यक्ष असतील, मंडळाचे खजिनदार असतील, सचिव असतील, उपाध्यक्ष असतील, या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंब्याच्या जोरावर किंवा ग्रामस्थांच्या जोरावर आम्ही इथपर्यंत मजल मारलेली आहे आणि इथून पुढेही आम्ही अशीच सामाजिक कामं चालू ठेवेन एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.